नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी वेदश्रोत भेटी तुमच्या आली आहे वेद परिवाराच्या गौरवशाली प्रवासाच्या वेळी. सुचतील तशा सादर करते कृतज्ञतेच्या चारच ओळी. तुमच्या माझ्या अनुभवामधून, तुमच्या माझ्या अनुभवामधून एकच आता सूर निघावा. वेद परिवाराच्या कृतज्ञतेचा सोहळा बनवून ज्यांच्या मेहनत, चिकाटी आणि सहकार्यातून एका सुंदर प्रवासाच्या स्वप्नाचा शेवट व्हावा, एका सुंदर प्रवासाच्या स्वप्नाचा शेवट व्हावा. शैक्षणिक विचारांच्या मशाली हाती घेऊन तळपत्या लेकरांच्या गुणवत्तेसाठी झटणारे आदरणीय नंदकुमार साहेब व आदरणीय निलेश सर, शैक्षणिक वादळांना झेलण्याचं साहस देणाऱ्या आदरणीय Priyanka madam, Rohini madam, Varsha madam, Harshada madam, Shilpa madam, तसेच शांत, संयमी व नियोजकांच्या युक्तीचे आदरणीय Basaveshwar sir, Lalit sir, Sakharam sir व वेद परिवाराच्या यशासाठी झटलेल्या प्रत्येक वेदश्रोतांचे मनापासून आभार, मनापासून आभार. धन्यवाद.